ते आज जी शिबिर लावले गेले ते सेवेच्या माध्यमातून लावायला गेले. मी म्हटलं ना, आम्हाला पैशाचं काही नाही आहे, जन जन तक ही साधना पोचायला पाहिजे. तुम्ही सांग, माझा दातांचा इतका प्रॉब्लेम होता की मला पूर्ण दात काढायला लावले होते आणि माझ्या दातांमधनं रक्त यायचं, हिरड्या सुजायच्या, वास यायचा, सगळं होतं. पण ह्याच्यामध्ये जे क्लोरोफिलवाला ज्यूस रोज घेऊन घेऊन त्याच्यामध्ये पेरूची पानं होती, नेहमी सांगायचे पेरूची पानं हे करणार आहे. तर त्यावेळेला ती मला म्हणाली माझी मैत्रीण, तुला पूर्ण दात काढावे लागेल म्हणून. नंतर अजून 6 महिने गेल्याच्यानंतर वर्ष झालं, त्याच्यानंतर मी चेक करायला तिच्याकडे पण गेले. तुम्हाला माहिती आहे त्यांचा एक चमचा असतो, टक टक करून दात हे होतात. आज दात एकही काढलेला नाही आहे ह्या सगळ्या साधनेबद्दल. आणि जेव्हा मला पार्लरवाल्याने सांगितलं होतं, माझा फोटो मी दाखवेल तुम्हाला, खाली कोणीही येऊन बघू शकतो, की तुम्हाला जाई पडलेली आहे, हळूहळू टक्कल होत जाईल. या क्लोरोफिलनी इतकी कमाल केली की माझे केस एवढे झाले, दाट झालेले आहेत आणि खूप छान रिझल्ट आहे. पण हे केव्हा होणार? तुमच्या आयुष्यात पण हेच होणार. कधी तुम्ही ह्यांचं ऐकलं, समजलं आणि इमानदारीत जाऊन घरी जाऊन प्रयोग केला तर तुमच्याही जीवनात, माझ्या जीवनात जसं कायापालट झालं तसं तुमचं होईल.